नमस्कार, Maharashtrian मीलमध्ये स्वागत आहे तुमचं. आजची रेसिपी आळुवडी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी सांगते. आळूची पानं घेतलेत, थोडेसे तीळ घेतलेत, ते वरण लावण्यासाठी लागते ते. आणि ही मुगाची डाळ आहे ना, चार तास भिजवली. मुगाच्या डाळीची वडी चार तास भिजवली, ती बारीक केली. आणि आता आणि हे लसूण, जिरं, ओवा, अद्रक, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, हळद आणि तीळ हे वरण लावण्यासाठी. तर पाहू आपण कसे करायचे ते. बघा दाखवते मी. हे बघा, हे बघा, ही कशी पेस्ट केली मी. आता हे याच्यामध्ये मिक्स, हळद पण थोडीशी टाकली, हे मिक्स करते. आता ते तीळ आहेत ना आपण घेतलेले, ते पण त्यामध्ये टाकून घेतले. आता हे मिक्स करते एकत्र आणि हे पानांना लावायचे. चवीनुसार मीठ टाकायचं, जसं आपल्याला लागतं तसं. चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. अच्छा, ही आळूची पानं आहेत, ही ना अशी पलटी करायची, पालत्या साईडने असं करून पालत्या साईडने पीठ लावायचे आपल्याला. या ही सरळ साईड आहे, सुलट साईड, ही पालती. कोणी कोणी असं हे शिरा वगैरे काढतात, तर मी नाही, मी डायरेक्टच करत असते, होतात छान. त्यातलं पानं फक्त आहे ना, पानं ते जसे वेगळे असतात तसे नाही घ्यायचे. हे बघा, ही अशी काळ्या देठाची पानं असतात ना, ती घ्यायची. ते घासत नाहीत घशाला पानं. मार्केटमध्ये मार्केटमधनंच आणलेत, पण काळ्या देठाचे बघून आणायचे, काळ्या देठाची ती घासत नाही. आता दाखवते मी कसं पीठ लावायचं ते. माझ्या खांद्यावर हे बघा, हे असं हे जाडसरच केलंय मी डाळीचं, आणि भरपूर लावायचं घट्ट.
हे जास्त म्हणजे खाण्यात जरी जास्त कमी जास्त झालं तरी पण बेसन पिठाने पण ॲसिडिटी वगैरे कुणाला होते, मग हे त्याच्यावर पर्याय म्हणून हे मुगाच्या डाळीचे वडी. हे बघा, हे असं लावून असं लावून हे असं हे करायचं, फोल्ड करायचं आणि हे नंतर बॉईल करायच्या. हे बघा, हे असं सेम तशाच पद्धतीने मगाशी दाखवलं तसंच असं व्यवस्थित लावून सिंगल पानाला घ्यायची लावून. म्हणजे जरी एखाद्या वेळेस आपल्याला हे तुम्हाला मी जसं म्हटलं काळ्या देठाचं पान बघायचं, जरी नाही भेटलं, जरी वेगळं भेटलं ते भरपूर जर पीठ लावलं ना तर नाही घासत बरं का. भरपूर पीठ लावायचं आणि व्यवस्थित रोल करून बॉईल करायचं, फक्त शिजू द्यायचं चांगलं, पंधरा ते वीस मिनटं चांगलं बॉईल करायचे, मग छान होतात. आणि मग कट करायच्या, तुम्हाला तशाच खायच्या असल्या तर खाऊ शकता, नाहीतर मग तळून खायच्या. तळल्यावरती पण छान. बघा, हे अशा अशा मी पूर्ण पानं लावून घेतलीत. आता हे बॉईल करते मी, तर दाखवते मी तुम्हाला. हां, हे बघा, अशा मी बॉईल केल्या ह्या. आता अशा कट करायच्या आणि तुम्हाला जर अशाच जरी खायच्या असल्या तरी हेल्दीच आहेत ह्या, खाऊ शकता. नसेल तर थोडंसं तेलामध्ये फ्राय करायचं असल्या तर क करा, नाहीतर मग तळून काढा, जसं तुम्हाला तुमची इच्छा असेल तसं खाऊ शकता तुम्ही. आणि ह्या टेस्टी पण खूप लागतात बरं का. मुगाच्या त्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ जे असतं ना, म्हणजे बेसन पीठ, त्याच्यापेक्षा ह्या जास्त आ अतिशय टे टेस्टी लागतात. आता बघा, हे मी असे कट करून घेतलेत. आता मी काय करणार आहे, तेलामध्ये कुरकुरीत असं बारीक बारीक तेल ठेवले बघा गरम करायला, बारीक गॅसवरती ते तळणार आहेत मी त्या, कारण काय होतं त्या जितक्या कुरकुरीत होतील ना त्याचं छान लागतात चवीला. आणि बारीक गॅसवरती थोडा वेळ लागतो, पण तसंच तळायचं, कुरकुरीत होतात त्या. बघा, या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या. अजून त्या थोड्याशा हेच आहेत, जरा दोन मिनिटं आणखी. बघा, ह्या अशा झाल्या. आणि ही मुगाच्या डाळीची भजी ही बघा, ही पण अशी कुरकुरीत लागते बरं का. बघा एकदा ट्राय करून. आणि ह्या आळूच्या वड्या काही झालं माहिती का, बारीक जास्त ची कट झाल्यात, खूप छोट्या छोट्या झाल्या, त्यामुळं ते तशा दिसत आहेत.